अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. श्रीरामपूर शहर तसंच अहमदनगर शहरामध्ये तोफखाना आणि कोतवाली हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगच्या मागील काळामध्ये घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासास सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Sandeep Pawar, Manohar Gosavi, Ravindra Kardile, Furkan, Santosh Khaire, Dhakane, Ranjit Jadhav, Akash Kale आदी कर्मचाऱ्यांचं पथक वेगवेगळ्या आरोपींच्या शोधाकरता नेमण्यात आलेलं होतं. रेकॉर्डवरील जे आरोपी आहेत त्यांची माहिती घेण्यात आली. तसेच CCTV footage check केला असता गणेश विठ्ठल आव्हाड आणि सागर रमेश नागपुरे या दोघांवर पथकाचा संशय बळावलेला होता. त्याप्रमाणे वरील पथकाने त्यांना ताब्यात घेतलं होतं. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करता त्यांनी साधारण जिल्ह्यातील एक 12 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 13,32,000 रुपयाचे 222 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची मोटरसायकल पल्सर आणि मोबाईल असा एकूण 15,07,000 रुपयाचा मुद्देमाल हा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त करण्यात आलेला आहे.